ऐक ना.
बोल ना.
अरे आता त्यांना ना कसं शेअर करता लिंक? इथं वरती ऑप्शन आहे का?
ते शेअर.
लिंक ना वरती?
हा.
दोनच जण होत का तीन होत आहे? जास्त होत असन.
आले का?
हॅलो.
बोल ना.
अरे दोघांपेक्षा तिघ तीन नाही आहेत का?
नाही येत.
नाही? तुला कन्फर्म माहिती आहे?
हाय.
कन्फर्म माहिती आहे का तुला?
मी नव्हतो मगाशी ऍड होत रे भाऊ. आता शेअर लिंक शेअर तर करून पाय ना. चला. हॅलो, नमस्कार. सोमनाथ खेमनर यांचे सहर्ष स्वागत आहे.
नाही जात. नाही जात.
मग बोल ना, तू तर बोल.
हं?
अरे तुमच्या गावात राहतो, त्याला समोर भेटून मग गप्पा मारायच्या.
अरे गावात नाही राहत ते, डिग्रजचे आहे ते.
डिग्री जायचं, 5-50 रुपयाचं पेट्रोल घालायचं, त्याला भेटून यायचं.
अरे तसं नाही रे. तो बिचारा काय तुला.
सोपं आहे ना राव. रिव्ह्ज कंटेंट काय आला माहिती का त्याला?
हं.
त्याने ना उटपटांग कोणत्या तरी ऍप वरून व्हिडिओ घेतला असेल आणि युट्यूबला अपलोड केला असेल.
नमस्कार. नमस्कार सर्वांना आणि आपल्या SK news Maharashtra ह्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्याला आपल्यासोबत आज यश निकम यांचे लाईफस्टाईल विथ यश हा युट्यूब चॅनल आहे, तर तुम्ही नक्की भेट द्या.
Lifestyle
आणि 2 लाख subscriber.
lifestyle with 2 lakh नाही, second part.
हा. <chuckles> तर कमबॅक आणि आज आपल्यासोबत पुन्हा ते लाईव्ह आलेले आहे.
I am come back.
आपण थोडेसे गप्पा मारू. मग काय म्हणतो यश भाऊ एकंदरीत?
तुमच्या लाईव्हचं नाव बदला पहिले. तुम्ही प्रशांत भाऊ नवरे टाकलंय.
हं. नाही ते आता ते ना आपल्याला ते मी त्यांना ऍड केलं होतं ना, त्यावेळेस ते झालेलं आहे.
नाही काय टाकले?
तुम्ही बोला, मी 5-6 मिनिटं त्यांच्याशी बोलतो. ते लाईव्ह आले होते, त्यांना नाराज नको होण्यासाठी म्हणून आपण पुन्हा मी त्यांना जॉईन करतो.
हा, नमस्कार.
नमस्कार.
हॅलो. कुठून बोलताय सर आपण?
हॅलो.
प्लीज गावाचं नाव कमेंट मध्ये सांगा.
मी
एखाद्या
मी का?
आले कोणतरी सर आले ना.
कोणतरी लाईक केलंय.
<chuckles>
धन्यवाद.
<chuckles>
तेवढीच आमच्या सोमनाथ खेमनारला सपोर्ट करा. सोमनाथ खेमनार हा खूप छान मुलगा आहे.
हो. <chuckles>
खूप चांगला आणि खूप प्रामाणिक मुलगा आहे.
हो. हं.
आणि खूप कष्टातून त्याने हे चॅनल उभं केलेलं आहे.
खूप, खूप.
तो खूप कष्ट करतोय. घरच्यांचा विरोध असताना देखील त्याने हे चॅनल उभं केलेलं आहे.
नाही, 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 नाही. अजिबात नाही. मला कोणचा विरोध नाहीये. असं काही हे वाक्य चुकीचं आहे. अजिबात नाही. असं काही नाही. त्यांना माहीत नसतं याच्यातून इन्कम होतो.
मी येडा आहे का?
<laughs> घे टाळी, टाळी घे. <laughs> बोला, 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 लवकर बोला.
काय नाही.
आपले नवनाथ भाऊ वाट पाहताय.
भात ठेवायचं सर. दम बिर्याणी, दम बिर्याणी.
भात कढई भात शिजवा. <laughs> कढई भात शिजवा ना. कढई चुलीवर ठेवा आणि बिर्याणी बनवा आणि खा तिथे.
हा, अरे हा.
<laughs> कढईमध्ये बिर्याणी बनवून खा. <laughs> आपल्या SK news Maharashtra 24 या YouTube चॅनलला नक्कीच सबस्क्राईब आणि सपोर्ट करा.
ये खायला खरंच.
आपण खूप कष्टाने आणि जिद्दीनं कष्टाने हे चॅनल उभं केलेलं आहे आणि तुमच्या आशीर्वादाने YouTubeने आपल्याला SMS दिलाय की your dedication your paid up you. खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि मला खूप आनंद होतो. मी व्हिडिओ बनवू, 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 बनवू कसं तरी इथपर्यंत आणलंय. चला लाईव्ह या सगळे पटापट.
हा. हरे कृष्णा हरे राम हरे कृष्णा हरे.
राम हरे कृष्ण हरे राम. हं. लवकर आपल्याला 10 मिलियन पर्यंत जायचंय. आपला टप्पा 10 लाख सबस्क्रायबर होण्याचा आहे. तेव्हा तुम्ही याचा नक्की विचार करा आणि लवकर लाईव्ह या सगळे. आपले सबस्क्रायबर फॅमिली काय <chuckles> सबस्क्रायबर फॅमिली काय नाराज झाली का आपल्यावर? अ, बोला, बोला लवकर. वेटिंगला आहे. आवाज, आवाज. आवाज मतलब आपले यश भाऊ आपल्या चॅनलवरती लाईव्ह आलेले आहे. आणि यांच्या चॅनलला नक्की भेट द्या. बाकी काय चालू आहे एकंदरीत? जेवण बिवण झालं का? भोजन किया का भोजन?
बोल ना.
भोजन केलं का? जेवण केलं?
आवाज येतोय? आवाज येतोय? आवाज.
अरे हवे माझे लहानपणीचे मित्र आहे हा.
उद्यापर्यंत आहे का हे काय बोलते,
अवधूत. हा.
सुरू होणार आहे.
नमस्कार करा. SK न्यूजचा संपादक आहे Sangamner.
SK news Maharashtra.
1 रुपया चॉकलेट घे.
महाराष्ट्र न्यूज, महाराष्ट्राचा महासत्ता न्यूज ऍड मी त्यांना ऍड करा.
शेलकर बाबा.
ऍड होत नाही ना, कसं करायचं?
सर, महाराष्ट्र महासत्ता न्यूज कुठून बोलताय सर तुम्ही?
अरे ते डिग्रसून बोलताय.
प्लीज कमेंट. हा.
डिग्रसून बोलतात ते. तर नवनाथ भाऊ.
सर, मी नाव.
हं?
हा ना, रियूज का बरं आलाय ना? रियूज कंटेंट का बरं आलाय राव? लय डोकं दुखी राहते रियूज कंटेंट.
हं. डिग्रसून बोलताय, पण ते बरं का नवनाथ भाऊ, मी ऍड करण्याचं हे केलंय, पण ते फक्त मला वाटतं दोनच जणांना हे होतंय.
दोन नाही.
मी आता यांचं यश भाऊचं हे झालं का, मी तुम्हाला आपण दोघं मग चर्चा करू. काय विषय नाही. एक 5 एक
ऐका ना, त्यांना कॉपीराइट क्लेम ते रियूज कंटेंट का आले ते विचारतोय मी.
रिव्ह्यूज कंटेंट आलंय ना, तू कॉल कर त्यांना, मी नंबर देतो.
बर.
हं, हं. आपण आता तू दिवसभर काय केलंय, काय नाही त्यांच्यासोबत आपल्याला ऍड करायचं होतं त्यांना, पण आता ते काय करणार आपण त्याला.
नाही ना, इकडे बघ, हाय कर.
हाय, हॅलो.
हॅलो, जेवली का?
आवाज येत नाही तुझा आवाज.
थांब, कोणतरी आलंय विचित्र माणूस.
<laughs> धरून आण त्याला. विचित्र माणूस, विचित्र माणूस.
तुम्ही करा एवढे पॅक होऊन आले राव.
एक मिनिट हां, मला कॉल आलाय सरांचा. जस्ट होल्ड करा 2 मिनिट ओन्ली.
कोण?
परत बॅक येतो मी.
काय सर युट्यूबवर लाईव्ह तुम्ही कसं काय असं पॅक होऊन आले राव एवढे?
मग काय झालं? काय माहिती होतोय त्याच्यात काय?
मी म्हटलं कोण आलं राव? लांबून घाबरून ना, कोण आलं एवढ्या रात्री असं.
वरती जाऊ दे. पाणी वर सोडेल का? पिण्याचं पाणी वर सोडलेलं आहे का?
नाही नाही नाही.
कधी?
मला जेव्हा ऑर्डर येईल तेव्हा मी पाणी पिण्याचं पाणी वरती सोडेन.
हा, तेव्हा सोडा, पण सोडलेलं आहे का असं विचारलं.
हो.
हो म्हणते.
काय?
कधी सोडलंय याच्या आधी?
हो, पिण्याचं पाणी ऑर्डर आली की वरती सोडा म्हणले, म्हणून हो म्हणलं मी.
ते जाऊ दे हो, आजचं जाऊ दे, काल वगैरे कधी सोडेल का?
हा. कालच काल नाही सोडलेलं.
नाही ना, परवा?
नाही. परवा सोडलं होतं ना. परवा नाही का पाणी आलं आपण तुम्हीच होते ना इथं.
शिल्लक ना, शिल्लक आहे ना आपल्याकडे.
तुम्हीच नाही का म्हणले ओव्हरफ्लो झाले. हा.
ओव्हरफ्लो म्हणजे मग आता फुल भरलं काय बोलावं आता, इकडून बंद करून तिकडे लावलं म्हणजे तेच झालं ना त्या भाषेत. काय आता ते समजण्याची प्रत्येकाची वेगवेगळी कुवत असं झाले आता ते.
<laughs>
तुमचं ते लाईव्ह वा वा वा. हात करा त्यांना.
हो, पैसे भेटतात सर, पैसे भेटतात.
असं
इथं काय पैसे भेटतात का? टाकीवर होता म्हणे. छी, कानात मळ झाला रे तुझ्या.
हॅलो.
ए अरे, कानात मळ झालं तुझ्या.
अरे हां?
कान कशाला असं केला होता रे?
कोणी?
तू.
कधी?
आता.
अरे नाही, मला शिंदे सरांचा फोन आलेला.
तू कानाला लावला सगळं कानातला मला दिसत होता रे.
अरे यार, काय पण बोलतोय यश तू. <laughs> ए अरे, टिंगल्याचा भाग सोड ना, मला आहे ना, ऐक ना. यश. हॅलो.
बोल ना सर, बोल. बोला ना सर.
अरे मला आहे ना आता नवनाथ भाऊला पण बोलायचंय त्यांना पण. आणि मला शिंदे सरांचा फोन आलेला. तर बिपिन सर मला दिल्लीहून फोन करणार आहे. आपले सेलिब्रेटिंग फार्मिंगचे नाही का ते.
दिल्ली.
हम्म.
हा, का बरं?
हे प्रोग्राम आहे आमचा नाही का, त्यामुळं.
कसला? 31 डिसेंबर.
अरे फार्मरचा प्रोग्राम आहे आमचे 7,000 फार्मर आहे आमच्या ऑल इंडियामध्ये. मोठं काम चाललंय ना मग.
हा का?
मी त्याचा सदस्य आहे बाबा. हे पण मला बिपिन सरला अंबाला.
खरंच?
त्यामुळं <chuckles> तुला माहित नाही. आहे माझं कॉन्ट्रिब्युशन खूप आहे, तर म्हणून ते सर पण सगळे टीम आपल्याला सपोर्ट करते सगळ्या ऑल इंडियामध्ये आपले हे.
एवढं
हं.
दिसला का भडका?
हा.
भडका दिसला का?
ए चल यश, मग का मी काय बोलतोय, थांबूया का आता?
ओके.
हा.
गस कोण आहे? गस घे.
बाय.
गस घे ना. काय गस घे ना.
अरे थांबतो मी, नवनाथ भाऊला ऍड करतो.
कर.
हं?
त्याला सोड त्याला मध्ये.
तर एकंदरीत यश भाऊ आपल्या विनंतीला मान देऊन आज आपल्या SK news Maharashtra Sangamner चॅनलला, सॉरी, <chuckles> पहिले संगमनेर होतं म्हणून मी तसं डबल बोललो.
लावलेलं आहे.
SK news Maharashtra आपण आता नाव केलंय आणि त्यामुळं SK news Maharashtra या चॅनलला आपल्या यश भाऊनी आज पण वेळात वेळ काढून आपल्यासोबत चर्चा केली, गप्पा मारल्या. तर आता आपण थोड्या वेळामध्ये नवनाथ वावरे साहेब यांच्यासोबत चर्चा करूया. तर चला तर मग या ठिकाणी आपले लाईव्ह सेशन थांबू. असेच लाईव्ह सेशन होत जातील, तुम्ही सपोर्ट करा आणि शेअर करा, कमेंट करा. चला तर मग या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.
<laughs>